हाय फ्रेंड्स, आपण पाहतोय Geography of Maharashtra series. यामध्ये आपण महाराष्ट्रातील जे प्रशासकीय विभाग आहेत त्या प्रशासकीय विभागाचं असणारं क्षेत्रफळ आणि त्या प्रशासकीय विभागांमध्ये असणाऱ्या जिल्ह्यांचं क्षेत्रफळ हे सगळं विभाग वाईज आपण मागील काही व्हिडिओंमध्ये पाहिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे हे जे प्रशासकीय विभाग आहेत या प्रशासकीय विभागांमधील जिल्हावार असणाऱ्या तालुक्यांची संख्या किती आहे आणि एकूण त्या प्रशासकीय विभागामध्ये असणारे जिल्हे तालुके जे आहेत ते त्या जिल्ह्यांमध्ये किती आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिला जो आपला प्रशासकीय विभाग आहे महाराष्ट्राचा तो आहे कोकण. तर या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की कोकण प्रशासकीय विभागातील जिल्हावार असणाऱ्या तालुक्यांची संख्या काय आहे आणि एकूण संख्या किती आहे. तर बघा, या ठिकाणी कोकण विभाग जो आहे ह्याच्यामध्ये एकूण 7 जिल्हे आहेत. या 7 जिल्ह्यांमध्ये मिळून एकूण 47 तालुके असलेले आपल्याला दिसतात. त्यामध्ये मुंबई शहर जे आहे ह्याच्यामध्ये काही तालुके नाही आहेत, एकही तालुका नाही आहे, फक्त एक जिल्हा फक्त आहे त्यामध्ये. दुसरा आहे तो म्हणजे मुंबई उपनगर की ज्यामध्ये एकूण 3 तालुके आहेत. मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये एकूण 3 तालुके आहेत. त्यानंतर तिसरा आहे ठाणे जिल्हा, एकूण 7 तालुके आहेत. त्यानंतर चौथा आहे पालघर जिल्हा, एकूण 8 तालुके आहेत. त्यानंतर पाचवा आहे तो रायगड जिल्हा, रायगड जिल्ह्यामध्ये एकूण 15 तालुके आहेत. त्यानंतर रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण 9 तालुके आहेत. आणि शेवटचा आहे तो म्हणजे सातवा सिंधुदुर्ग जिल्हा, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुके आहेत. म्हणजे ह्या एकूण 7 जिल्ह्यांमध्ये एकूण 47 तालुके असलेले आपल्याला दिसतात. त्यामध्ये एकच असा जिल्हा आहे की ज्यामध्ये एकही तालुका नाही. म्हणजे हा जो भाग आहे हा तुम्ही गांभीर्याने घेण्याची गरज आहे, कारण आपल्याला असं वाटतं की असा कोणताही जिल्हा नसेल की त्यामध्ये तालुका नाही, पण मुंबई शहर हा असा जिल्हा आहे ज्यामध्ये एकही तालुका नाही. त्यामुळं आपण ज्यावेळी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतो त्यावेळी अशा ज्या काही युनिक गोष्टी आहेत या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. मग मुंबई शहर हे कोणत्या प्रशासकीय विभागाअंतर्गत येतं? तर कोकण प्रशासकीय विभागांतर्गत येतं, हेही आपण लक्षात घ्यायला हवं. तर या पद्धतीनं एकूण तालुक्यांची संख्या आणि जिल्हावाईज तालुक्यांची संख्या तुमच्या लक्षात आली असेल. त्यामध्ये बघा, रायगड जो जिल्हा आहे या रायगड जिल्ह्यामध्ये एकूण 15 तालुके आहेत. म्हणजे कोकण प्रशासकीय विभागातील सर्वाधिक तालुके असणारा जिल्हा म्हणजे रायगड जिल्हा. आणि मुंबई उपनगर हा जो जिल्हा आहे यामध्ये फक्त 3 तालुके आहेत, त्यामुळं सर्वात कमी तालुके असणारा जिल्हा तो म्हणजे मुंबई उपनगर. आणि कोकण विभागामधील मुंबई शहर हा जो जिल्हा आहे त्यामध्ये कोणताही तालुका नाही. तर ही जी माहिती आहे ही तुम्हाला सोप्या भाषेमध्ये समजली असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.